लाडक्या गणरायाच्या स्वागतासाठी पुण्यनगरी सज्ज झाली आहे. गणेश चतुर्थी निमित्त घरगुती गणपतीसह सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये लाडक्या बाप्पाचं आगमन होत आहे. दरवर्षीप्रमाणे पुण्यामध्ये गणेश उत्सवाचा जल्लोषही पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे पुण्यासह मुंबईत सुद्धा गणेश उत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, आपल्या लाडक्या बाप्पाला घरी आणण्यासाठी नागरिक इथे वाट पाहताना दिसतायत आपल्या लाडक्या बाप्पाचं हे मुख पाहण्यासाठी. आणि आपण पाहतोय सिद्धिविनायकाचं दर्शन आपण घेतोय जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर. सिद्धिविनायकाच्या दर्शनाला सकाळपासूनच भाविकांची गर्दी पाहायला मिळतेय.
आज राज्यभरात आणि देशात आनंदाचा उत्सव आहे, कारण की घराघरात बाप्पाचे आगमन झाले आहे. मी सध्या सिद्धिविनायक मंदिर परिसरात आहे आणि आपण पाहू शकता की सिद्धिविनायकाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी जी आहे ती पहाटेपासून लागलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी काही भाविक आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. सर, किती वाजतापासून आपण इथे लाईनीत उभे आहात बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी?
चार चार वाजल्यापासून सकाळी.
कुठून आला आहात आपण?
बोईसर.
आपण पाहतोय की गणेश उत्सवाचा सण आहे, आनंदाचं वातावरण आहे, काय आपली भावना आहे?
भावना एवढंच आहे की गणपती उत्सवासाठी सगळे उत्सुक असतात. ज्या गेल्या तीन दिवसापासून लोक तयारी करतायत आणि या दिवसासाठी लोक म्हणजे वाट पाहतात की कधी गणेश चतुर्थी यावं आणि लोक आपापल्या गावी जाऊन जी मजा जी असते ती या गणेश चतुर्थीचाच एक उत्सुकता असते लोकां लोकांमध्ये आणि हीच लोकांकडे ऐकायला भेटते असं.
अडीच वाजल्यापासून आम्ही लाईनला उभं आहे.
गणेश उत्सवाचा सण आहे, आनंदाचं वातावरण आहे, लोकांमध्ये काय सांगाल, काय आपली भावना आहे?
आनंदाचं वातावरण आहे. आनंदाचं वा- वातावरण आहे आणि सुख, शांती, समृद्धी हीच नांदू दे.
बाप्पांकडे आपण काय साकडं घालतोय?
सुख, स- शांती, समृद्धी.
सिद्धिविनायकाचे दर्शन घेण्यासाठी जे आहे ते भाविक इथे जमलेले आहेत. मोठ्या रांगा ज्या आहेत ते सिद्धिविनायक मंदिराच्या परिसरात आपण पाहू शकतात. बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी मुंबई असेल, महाराष्ट्र असेल किंवा भारताच्या अनेक कानाकोपऱ्यातून लोक जे आहेत ते बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी इथे आले आहेत आणि मोठ्या प्रमाणात जी आहे ती गर्दी इथे जमलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.